मिरजेतील माजी सैनिक वसाहत अस्वले कॉलनी विद्यानगरमधील प्रलंबित रस्त्यांसाठी युवा नेते सागर वनखंडे व दिगंबर जाधव यांचे लाक्षणिक उपोषण. महापालिका प्रशासनाच्या आश्वासनानंतर उपोषण मागं. आमदार इद्रिस नायकवडी आणि काँग्रेसचे नेते मोहन वनखंडे यांचा माजी पालकमंत्र्यांवर निशाणा. मिरजेतील प्रभाग क्रमांक दोन मधील माजी सैनिक वसाहत ते सह्याद्री नगर, सह्याद्री नगर ते अस्वले कॉलनी, अस्वली कॉलनी ते विद्यानगर व तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या दोन मुख्य रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे. त्याचप्रमाणे मिरज शहरातला बराचसा वर्ग एम I D सीमध्ये जाण्याकरता या रस्त्याचा वापर करतो. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर करावा या मागणीसाठी काँग्रेस पक्षाचे युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांनी मिरज महापालिकेच्या विभागीय कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर आणि आमदार इद्रिस नायकवडी यांनी युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांच्यासह या भागातील रहिवाशांच्या लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा दिला. तर या रस्त्याबाबत त्यांनी माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यावर निशाणा साधत टीका केली. तर महापालिका प्रशासनाकडे यांचा पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. तर महापालिका प्रशासनानं देखील सदर रस्त्यासाठी अंदाजपत्रकात चौऱ्याण्णव लाख पंच्याण्णव हजार सहाशे बासष्ट रुपये इतकी रक्कम असून याबाबत मुख्य लेखा अधिकारी आणि आयुक्तांशी चर्चा करून चालू वर्षीच्या अंदाजपत्रकात कामाच्या ब- नावानिशी समाविष्ट करून लवकरच या रस्त्याचं काम पूर्ण करण्याचं आश्वासन देताना हे लाक्षणिक उपोषण मागं घेण्याचं आवाहन केले. तर याबाबतचे पत्र महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी उपोषणस्थळी दिले. यानंतर मात्र मागण्या मान्य झाल्यानं उपोषणकर्त्यांनी सदरचं उपोषण मागं घेतलं व आनंद व्यक्त केला. यावेळी युवा नेते सागर वनखंडे, दिगंबर जाधव यांच्यासह माजी नगरसेविका अनिता वनखंडे, संदीप सलगर यांच्यासह स्थानिक रहिवाशी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक दोनमधील जो माजी सैनिक वसाहत, सह्याद्रीनगर, अस्वले कॉलनी, विद्यानगर आणि एम I D C जाणाऱ्या रस्त्यासाठी मिरज वार्ड क्रमांक तीनचा लगतच असणारा भाग, कारण लोकांनाही माहीत नाही अजून वाटत की इकडचे नगरसेवक तिथं आपण केल्यामुळे लोकांना वाटत होतं की हेही कामं तुम्ही करावी. त्यासाठी तिथले जे नगर आहेत विद्यानगरचे, अस्वले कॉलनीतले दिगंबर जाधव असतील, सागर वनखंडे असतील, यांच्याशी संपर्कात होते आणि त्या पद्धतीनं आपण सभापती समाज कल्याणच्या अनिता वनखंडे झाल्यानंतर त्या भागातले बरेचसेच रस्ते प्रभाग क्रमांक तीनच्या बरोबर दोनचेही आपण अंतर्गत रस्ते धरले. परंतु हा रस्ता जो आहे सह्याद्री नगरपासून जाणारा हा मोठा रस्ता आहे आणि त्यासाठी बजेटलाच रक्कम धरणं अपेक्षित आपण हा जनरल फंडातून काम चालू होती. परंतु काय झालं मला माहीत नाही की या कामाला सुचवलेलं असताना मंजूर झाले तसे, परंतु तीन गेली सहा वर्ष झाला हा रस्ता थांबला गेला, झाला नाही. प्रभाग क्रमांक दोन मधला असला तरी सुद्धा मिरज मतदारसंघात काम करत असताना आपल्याला हा रस्ता होणं अपेक्षित आहे. आणि ह्या विद्यानगरच्या अस्वले कॉलनीच्या लोकांची मागणी झाल्यानंतर आम्ही पाठपुरावा केला. आम्ही डी पी डी सीमध्येही समित कदमच्या माध्यमातून हा प्रस्ताव टाकला, परंतु काय झालंय अजून मला माहिती आहे पालकमंत्र्याच्या काळात याच्यामध्ये हा रस्ता अजून मंजूर झालेला नाही. आणि म्हणून आम्ही आता आमचे जे स्थानिक आमदार विधान परिषद इद्रिसभाई नायकवडी यांच्या माध्यमातून हा रस्त्याचा पाठपुरावा करून कदमच्या पाठीमागे आम्ही लागलो, तेही त्याचे सर्व डी पी डी सीचे मेंबर आहेत. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून बरं यापेक्षा रस्ता होणं महत्त्वाचं आहे, कारण त्या अस्वले कॉलनी, विद्यानगर, एम I D सीच्या या प्रभाग दोनमधील लोकांची खूप गैरसोय आहे. मेन रस्ता वाहतुकीचा आहे एम I D C जाणाऱ्या लोकांचा, तो होणं अपेक्षित आहे. त्यासाठी आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण दिगंबर जाधव आणि सागर वनखंडे आणि त्यातल्या इथल्या स्थानिक नागरिकांनी केलेलं आहे. त्याला पाठिंबा देण्यासाठी इद्रिसभाई इथं आले, त्यावर खरं त्यांचं मी आभार मानतोय. आणि इद्रिसभाई शासनाचे प्रतिनिधी आहात आणि तुमचा तो अधिकार आहे, स्थानिक विधान परिषद असल्यामुळे तुम्ही महाराष्ट्रभर लक्ष घालतायत, पण स्थानिक मिरज मतदारसंघातला आणि तुम्ही पूर्वी लक्ष देत असलेला रस्ता होण्याच्या दृष्टीनं म्हणजे तुम्ही म्हटला तसं जून अखेरपर्यंत त्याचा वर्क ऑर्डर होऊन या रस्त्याला काम सुरुवात व्हावी या पद्धतीनं साहेबांच्या बरोबर भेटून या पूर्तता करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. ज्यांनी दिला नाही त्याला विचारलेलं बरं होईल, कारण आम्ही हा तीन चार वेळा रस्ता सुचवलेला आहे, त्याची पत्रही आपल्याकडे आहेत की हा रस्ता सुचवला, परंतु त्याला अजून फंड्स आलेला नाही. पण त्याची कारणं काही असतील ते त्यांना ज्यांनी अडवला त्यांना विचारलं तर मला वाटतं बरं होईल. परंतु आता आम्ही थांबणार नाही. एक पहिला सुरुवात एक दिवसा लाक्षणिक उपोषण आहे. जर हे काम नाही झालं तर आम्हाला सगळ्या नागरिकांना घेऊनच त्या महापालिकेच्या समोर सर्व आमरण उपोषण करावं लागेल.
आज महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयासमोर या ठिकाणी माजी सैनिक सह्याद्रीनगर आणि हा जो काही विस्तारित भाग आहे या भागातील नागरिक या ठिकाणी उपोषणावर बसले. त्यांच्यासोबत त्या ठिकाणचे प्रतिनिधित्व करणारे माजी नगरसेवक दिगंबर जाधव असतील, अनिताताई वनखंडे असतील, वनखंडे सर असतील, सागर असतील आणि सर्वच कार्यकर्ते बसलेले आहेत. काय प्रश्न आहे समजून घेण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो होतो. प्रश्न समजून घेताना एक लक्षात आलं, खरं तर मी नगराध्यक्ष असल्यापासून त्या भागाकडे माझं लक्ष आहे. अस्वले मळा वगैरे हा जो काही भाग आहे तिथं अक्षरशः फार मोठी वर्दळ आहे, कारण लागून एम I D C आहे. एम I D सीत जायसाठी दळणवळणाचा एक चांगला रस्ता म्हणून आणि इतर तिथल्या रहिवाशांसाठी म्हणून सुद्धा दळणवळणाचं एक चांगलं साधन म्हणून या रस्त्याचा वापर होणं आवश्यक आहे, होतोय. परंतु हा रस्ता दोन चार वेळ कुठल्या तरी फंडातनं धरायचा प्रयत्न या लोकांनी केला, धरलं गेलं, आता ह्यात नाही धरलं गेलं असं दाखवलं गेलं आणि त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी ते पुन्हा काहीतरी दुसऱ्या ह्याच्यातनं धरतोय, त्यातनं कॅन्सल करा अशी थापेबाजी करून ते कॅन्सल केलेलं आहे, असं थोडंसं मला कागदपत्रावरनं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आज या भागातला एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक आमदार म्हणून माझी कुठेतरी यातली जबाबदारी आहे. मी निश्चितपणाने या दो विषयासाठी दोन्ही म्हणजे एक डी पी डी सीचे सचिव प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी असतील आणि महानगरपालिकेचे कमिशनर असतील, ह्या दोघांशी संयुक्तरित्या त्या ठिकाणी बसून त्या ठिकाणी हा रस्ता कसा मार्गी लागेल या संबंधी मी निश्चितपणानं प्रयत्न करेन. कारण आता बजेट नवीन होणार आहे, नवीन बजेटमध्ये महापालिकेने तरी ते धरावं आणि लगेच त्याचं इम्प्लिमेंटेशन चालू करावं, त्याची अंमलबजावणी चालू करावी, जेणेकरून या पावसाळ्याच्या आधी तो रस्ता पूर्ण होऊन लोकांच्या वापरात आला पाहिजे, लोकांची गैरसोय दूर झाली पाहिजे. प्रामाणिक इच्छा आहे तिथल्या लोकांची आणि तिथल्या लोकप्रतिनिधींची की हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत झाला पाहिजे. त्यासाठी मी सुद्धा या ठिकाणी एक या जिल्ह्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणाने या कामात त्यांना मदत करेन आणि हा रस्ता जेणेकरून लवकरात लवकर कसा पूर्ण करता येईल या दृष्टिकोनातून ज्या ज्या स्तरावर, ज्या ज्या शासकीय पातळीवरून ज्या ज्या अधिकाऱ्यांना योग्य सूचना देण्याची गरज आहे त्यांना सूचना देऊन त्यांनी निश्चितपणाने हा रस्ता पूर्ण करून देणार. नाही, आता मी आमदार होऊन एक तीन महिने झालेत आणि मी ऑलरेडी जरा थोडंसं राज्याची माझ्यावर जबाबदारी असल्यामुळे मी राज्यातच जास्त वेळ घालवलेला आहे. आता थोडासा वेळ मला मिळालेला आहे माझ्या स्थानिक जिल्ह्यापुरतं किंवा या महापालिका क्षेत्रातल्या प्रश्नात लक्ष घालायला. माझ्याकडे अनेक संघटना, अनेक लोक येऊन गेलेले आहेत. घरपट्टी संदर्भातलं त्यांचं म्हणणं मी ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे. निश्चितपणाने काहीतरी चुकीचं झालेलं आहे हे शंभर टक्के, आणि ते दुरुस्त करावंच लागेल, करून घ्यावंच लागेल. प्रशासन आता प्रशासकीय काळ आहे म्हणजे असं नाही आहे की त्यांच्या मनाला येईल ते त्यांनी करावं, परंतु काहीतरी प्रोसेस आहे प्रत्येक गोष्टीला. जर तुम्हाला वाढीव घरपट्टीच्या नोटिसा द्यायच्या असतील तर सगळ्यात पहिला तुम्हाला मूल्यांकनाची नोटीस द्यावी लागेल आणि त्यात त्यांच्या हरकतीचं तुम्हाला नमूद करावं लागेल. आणि ते नमूद करताना मी बघितलेलं आहे की नोटिसा कुठल्या तरी जुलै महिन्याच्या काढलेल्या आहेत आणि आत्ता तुम्ही नोटिसा देताय आणि आत्ता त्यांना तारीख देताय हिअरिंगसाठी, ऑब्जेक्शनसाठी म्हणून. पण ही जोपर्यंत प्रक्रिया पूर्ण होत नाही, एक तर मूल्यांकनाची नोटीस देणं, त्यावर नागरिकांच्या हरकती घेणं, हरकतीवर सुनावणी घेणं आणि सुनावणीनंतर तो विषय पूर्ण होत असतो. जिथपर्यंत माझी माहिती आहे आणि जिथपर्यंत मी महापालिकेत काम केलं, माझा जो अनुभव आहे ते सांगतो, यातली काहीच प्रोसिजर झालेली नाही आणि डायरेक्ट तुम्ही वाढीव घरपट्टीच्या नोटिसा दिल्या, ते चुकीचं आहे. त्यामुळे ते आज नाही उद्या त्यांना ते रद्द करावंच लागेल. जर लोकांच्या रेट्यामुळे ते रद्द करावंच लागेल त्यांना. आणि लोक फार आक्रमक आहेत या बाबतीत, लोकांच्या भावना तीव्र आहेत, हे मी समजून घेतो. त्या विषयात सुद्धा मी लक्ष घालतोय आणि ते दुरुस्त करण्याची भूमिका त्या ठिकाणी आमची असणार आहे.
प्रचंड झाली होती. रस्त्यावर धुळी साम्राज्य प्रचंड होतं. त्यामुळे आम्ही मागच्या महिन्यामध्ये आयुक्तांना निवेदन, उपायुक्तांना निवेदन दिलं होतं की बाबा तात्काळ याच्यावर काहीतरी कारवाई करून रस्ता येणाऱ्या बजेटमध्ये पकडा.
परंतु त्यांच्याकडून कुठलीही तशी काय कार्यवाही दिसली नाही. त्यामुळे आम्ही आज मी सागर वनखंडे तसेच सगळे भागातील नागरिक व आमचे सर्व मित्र या ठिकाणी उपोषणला आज लाक्षणिक उपोषणला बसलो होतो. या ठिकाणी मिरजेचे आमदार आदरणीय इद्रिसभाई नायकवडी यांनी आम्हाला पाठिंबा दिला. तसेच काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष माननीय मोहन वनखंडे सर यांनी आम्हाला पाठिंबा दिला. भागातील नागरिकांनी आम्हाला या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला. किमान दीडशे नागरिकांनी या ठिकाणी येऊन सह्या केलेल्या आहेत. हे प्रकार चालू असताना आज उपोषणाला बसलेला असताना महापालिकेचे दोन नंबरमध्ये शाखा अभियंता, नगर अभियंता व त्या ठिकाणी असलेले आमचे अनिस मुल्ला सहआयुक्त यांनी आयुक्तांशी व लेखा अधिकारी यांच्याशी चर्चा करून आम्हाला त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की येणाऱ्या बजेटमध्ये नावानिशी बाय नेम रस्ता आम्ही मंजूर करतो म्हणून दिलेला आहे. त्यामुळे आम्ही आमचं आजचं आंदोलन हे स्थगित करत आहोत.
आज वॉर्ड क्रमांक दोन येथील माजी सैनिक वसाहत, विद्यानगर, अस्वले कॉलनी आणि सावळी शासकीय क्वार्टर्स इकडून एम I D सीकडे जाणारा मुख्य रस्ता, या रस्त्याच्या मागणीसाठी रस्ता व्हावा यासाठी आम्ही लाक्षणिक उपोषणासाठी मी, माझे सहकारी मान्य दिगंबर जाधव व भागातील नागरिक व आमच्या सर्व सहकाऱ्यांसोबत इथं बसलो होतो. आणि या उपोषणाची आमचे नेते मार्गदर्शक मान्य मोहन वनखंडे सर, मिरजेचे आपले आमदार इद्रिस भैया नायकवडी तसेच समितदादा कदम या सर्व नेते मंडळींनी या सदर आंदोलनाची दखल घेऊन तसेच महानगरपालिका प्रशासन, सहाय्यक आयुक्त मुल्लासाहेब असतील, शाखा अभियंता असतील व सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याचे एस्टिमेट करून आम्हाला आता तत्कालीन दाखवलं. आयुक्ताशी, लेखाभियंत्यांशी चर्चा करून येणाऱ्या बजेटमध्ये जशी आमची मागणी होती, जशी आमच्या सर्व नागरिकांची मागणी होती की येणाऱ्या बजेटमध्ये हा रस्ता पकडण्यात यावा, तर तसे आम्हाला लेखी आश्वासन या ठिकाणी मुल्लासाहेबांनी व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिले. त्यामुळं व आम्हाला शासनातर्फे विनंती करण्यात आली की आज आजचं आंदोलन तुम्ही थांबवावं. तर या त्यांच्या तात्काळ त्यांनी केल्या या ॲक्शनमुळं आम्ही व आमच्या सहकाऱ्यांनी आत्ताचं हे आंदोलन थांबवायचा निर्णय घेतोय. पण आम्ही हा रस्ता होऊपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, हे पण या निमित्तानं मी सांगू इच्छितो. व खरोखर या नागरिकांना या त्रासातून प्रशासनानं व सर्वांनी मुक्त करावं अशी आमची प्रामाणिक मागणी आहे. ही मंजूर व्हावी ही आम्ही ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.